नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. होळीनिमित्त पनवेल शहरात अनेक ठिकाणी बॉक्स क्रिकेट नाईट सामने खेळवले जातात. आर्थिक कमाई, राजकीय ताकद, शक्ती प्रदर्शन या सामान्यांमधून होत असून काही गटात पूर्व वैमनस्य असल्याने हाणामारीच्या घटना देखील घडत असतात. नुकतेच पुणे जिल्ह्यातील इंदापूर शहराजवळ झालेल्या गोळीबाराची घटना ताजी असतानाच आता पुण्यात आणखी एक गोळीबाराची घटना समोर आली आहे. पुण्यात क्रिकेटवरून झालेल्या वादातून गोळीबार करण्यात आलाय. याच कारणामुळे पनवेल शहरात पनवेल शहर पोलिसांनी होळी आणि धुलीवंदनाच्या दिवशी अंडर आर्म बॉक्स क्रिकेटला परवानगी देऊ नये, कारण होळीच्या दिवशी नाहक काही तरुण दारू पिऊन धिंगाणा करत असून यामुळे भविष्यात मोठी हाणामारी होऊ शकते, त्यामुळे रात्रीच्या क्रिकेट स्पर्धा नकोच असं मत नागरिक व्यक्त करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.